त्या तरुणांना आपल्याला समाजकारण, राजकारण, अर्थकारण याच्यामध्ये जर घ्यायचं असेल तर आपल्याला या तरुणांच्या संदर्भात चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. आता या इलेक्शनच्या संदर्भात तुम्हाला वाटेल की आपण या इलेक्शनच्या माध्यमातून कसं करू. अनेक विविध पक्षामधून, राजकीय पक्षामधून, पक्षामधून व अपक्षांमधून असे अनेक उमेदवार उभे आहे आणि हे उमेदवार जे आहे फार 20%च्याही पेक्षा खाली आहे तरुणांची संख्या. आणि मग जर आपल्याला देशामध्ये सर्वात जास्त तरुण जर असतील तर यांची संख्या जर आपल्याला संपूर्ण याच्यात जर वाढवायची असेल तर काय करायचं? मग आपण या सगळ्या तरुणांना निवडून आणण्यासाठी काम करूया. कारण हे जे इलेक्शन आहे हे इलेक्शन महाराष्ट्र विधानसभेचं आहे आणि आपण जर प्रत्येक पक्षामध्ये जी तरुण मंडळी आहे त्यांना निवडून जर आणलं तर आपल्याला त्यांचं नेतृत्व महाराष्ट्रातून पुढे आणता येईल, पुढे भारतामध्ये नेता येईल. म्हणून आपण कुठलाही फक्त नुसते पक्ष स्थापन करणं किंवा अजून काही करणं याच्यापेक्षा आहे ह्याच राजकीय पक्षामध्ये जी तरुण मंडळी आहे त्यांना आपण चांगल्या मतांनी पुढे आणायचं आणि त्या ठिकाणी तरुणांना आपण जे मतदार आहे त्यांना विनंती करतोय की मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पुढे या, त्याचबरोबर जनतेला बरोबर घ्या आणि जनतेला बरोबर घेऊन मोठ्या प्रमाणात मतदान करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे तरुण तरुणी उभे आहेत त्यांना निवडून आणा की जेणेकरून परिवर्तन घडण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आता ही परिवर्तन घडवण्याची ही पहिली पायरी आहे आणि ह्या पहिल्या पायरीतून आपल्याला पुढे जायचं आहे. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे तरुण आणि तरुणींना उभं करू त्यावेळेस आपल्याला पुढे जाता येईल. आता हे पुढे जाण्याची प्रक्रिया कशी आहे तर आपण अनेक वर्षापासून पर्यावरणामध्ये काम करतो. भारताचं जे पर्यावरण आहे 4 वर्षामध्ये जर आपण वृक्ष लागवड केली नाही किंवा वृक्षतोड थांबवली नाही तर 4 वर्षामध्ये 1.5 डिग्री प्रमाणे टेम्परेचर हे मोठ्या प्रमाणात वरती जाईल. मागच्या वर्षी 52 डिग्रीपर्यंत गेलं होतं आणि त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या ठिकाणी अनेक लोकांचे मृत्यू झाले होते. 4 वर्षामध्ये 1.5 प्रमाणे असंच वाढलं किंवा यापेक्षा जास्त झालं तर 55 डिग्रीपर्यंत 4 वर्षात तापमान जाईल आणि जीवन जगणं किंवा जीवसृष्टीला फार मोठा धोका निर्माण होईल. हा व्हायचा नसेल तर म्हणून तरुणांना घेऊन आपण 700 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल 700 कोटी कसं काय शक्य आहे? भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे. प्रत्येकाने 5 झाडं लावले आणि जगवली तर 14 गुणिले 5, 140 कोटी गुणिले 5 तर त्या ठिकाणी 700 कोटी होतात. पण असं म्हटल्याने होणार नाही. त्यासाठी प्रत्येक राज्याचं शासन आणि केंद्र शासन यांच्यापर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो आहे. पण या सगळ्यांकडे आता हा पर्यावरणाचा कोणताही अजेंडा नाही. आपण मरणाच्या दारावर उभे आहोत तरी ते पर्यावरणाबद्दल बोलत नाही. निवडणुकींना अर्थ केव्हा निर्माण होईल? जेव्हा सस्टेनेबल लाईफ आपण चांगल्या प्रकारे जगू शकू तेव्हाच अर्थ निर्माण होईल. आणि म्हणून मग आम्ही विचार केला की या ठिकाणी आपल्याला जर जीवन सुसह्य असं चांगलं जगायचं असेल आणि पुढे जायचं असेल तर तरुणांना पुढे घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून पक्ष कुठलाही असो तो आपला विषय नाही आहे. आपला विषय हाच आहे की ह्या संपूर्ण 139 कोटीमधली जी जनता आहे त्याच्यातले तरुण आहे त्याच्यावर आपण काम करू. आता सध्या जे विविध राजकीय पक्ष आहे हे सगळे राजकीय पक्ष त्यांचे आमदार, खासदार आणि प्रतिनिधी जर आपण धरले, त्याचबरोबर जे प्रशासनामध्ये IAS, IPS किंवा अजून वेगवेगळ्या थरावर अधिकारी आहे यांची सगळ्यांची संख्या अगदी उद्योगधंदे मोठे करणारे यांची संख्या 1 कोटीच्या पुढे जात नाही. म्हणजे संपूर्ण भारत कशात फिरतोय? फक्त ह्या 1 कोटीमध्ये फिरतोय. 139 कोटी फक्त म्हणजे हेलिकॉप्टर चाललंय, मेट्रो चालली आहे, पण त्यांचा याच्यामध्ये कुठेही सहभाग नसतो. अशा प्रकारे 139 कोटीचं जवळजवळ अस्तित्वच आपल्या देशात नाही झालेलं आहे. आणि मग 139 कोटीचं अस्तित्व जर आपल्याला निर्माण करायचं असेल आणि त्याच्यातून जर भारत घडवायचा असेल तर ह्या इलेक्शनच्या निमित्ताने आपल्याला तरुणांना निवडून द्यायचं आहे आणि त्याच्यामधनं आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ही पुढची प्रक्रिया अशीच चालू राहणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारतामध्ये या राजकीय पक्षांचा जो गोंधळ आहे त्या गोंधळामध्ये तरुण आणि जनता भरडून गेलेली आहे. त्याच्यामुळे आपण ह्या कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ह्या 1 कोटींना आपण बाजूला ठेवूया. उरलेल्या 139 कोटीमधनं जी तरुण मंडळी आहे त्यांना आपण नेतृत्व देण्यासाठी पुढे आणूया आणि भारतामध्ये त्याचं नेतृत्व तयार झालं तर त्याची सुरुवात आपण महाराष्ट्रातून करतो आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रातून जर त्याची सुरुवात झाली तर अतिशय चांगल्या प्रकारचं परिवर्तन आपल्याला घडवता येईल. कुणाबरोबरही झगडावाद करण्याची आवश्यकता नाही. कारण आपण इलेक्शन म्हटलं की सर्वच जण काय म्हणताय, आम्ही इलेक्शन लढवतोय. अरे बाबा, इलेक्शन ही लढवण्याची गोष्ट नाहीये. लढाई ही सीमेवरती होते कुठल्या तरी देशांच्या, आणि लढाई कशासाठी होते? काहीतरी बळकवण्यासाठी, काहीतरी चोऱ्या मारामाऱ्या करण्यासाठी. आपण आपल्याच देशामध्ये ही निवडणूक जी आहे त्याच्यासाठी उभे आहोत. या ठिकाणी लढाई होऊ शकत नाही. पण तर तुम्ही सगळे बोलताय की आम्ही निवडणूक लढवतोय म्हणजे कुणाला तरी चोऱ्या करायच्या आहे, मारामाऱ्या करायच्या आहे, अशा याच्यातून यांचे उद्दिष्टच बरोबर नाहीये. आणि म्हणून आपण म्हणतोय की हा विधानसभेचा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे, तो आनंदाने साजरा करूया. त्याच्यामधनं कोणीतरी हारेल, कोणीतरी जिंकेल, काही फरक पडत नाही, कारण ही विचारांची लढाई आहे. आणि म्हणून हे आपल्या हे सर्व जे राजकीय पक्ष आहे हे कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. आणि म्हणून आपल्याला या तरुणांना बरोबर घ्यायचं आहे, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आणायचं आहे आणि हे निवडून आणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रथम परिवर्तन घडवायचं आहे. आणि हे परिवर्तन घडवण्यासाठी आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तुम्ही आणि आम्ही मिळून इको फ्रेंडली लाईफ आणि तरुण तगडा भारत आणि आपण सर्व जर ठरवलं तर आपल्याला जरी लोकशाहीचे स्तंभ वीक झाले असं वाटत असेल तरी पण आपण जागरूक राहिलं तर आपण ह्या डिजिटल माध्यमाचा वापर करून चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत, जनतेपर्यंत जाऊ शकतो. आणि हे संपूर्ण जे डिस्ट्रक्टिव्ह चेन आहे, we have to break it, break the destructive chain. जी विध्वंसक चेन आहे, कोणती विध्वंसक चेन आहे? ह्या संपूर्ण राजकीय पक्षांमध्ये एक विध्वंसक चेन तयार झालेली आहे. कुठलाही पक्ष सत्तेवर आला तरी त्याच्यामध्ये विध्वंसच चालू असतो, जनतेकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नसतो. त्या विध्वंसाचा पार्ट म्हणून काही कामं जे होतात तर ते सर्व राजकीय पक्षांच्या सोयीने होत असतात. त्याच्यामध्ये देशाच्या किंवा राष्ट्राच्या किंवा एखाद्या प्रांताच्या प्रगतीचा विचार हा नसतो. त्यामुळे अशा प्रकारची ही विध्वंसक चेन तोडायची असेल तर ही फक्त आणि फक्त 4 वर्षामध्ये तोडता येते. आपण जर विचार केला, आपण म्हणतो महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बेरोजगारी आहे. इको फ्रेंडली लाईफ आणि तरुण तगडा भारत याच्यावरती जवळजवळ 16 वर्षापासून जो अभ्यास करते, इको फ्रेंडली लाईफ सेंटरमधनं तरुणांना आपण याच्यामध्ये स्वास्थ्य, संपत्ती आणि समाधान याच्यावर काम करताना त्यांना व्यवसायामध्ये आपण आणलं आणि व्यवसायामध्ये 4 वर्षामध्ये तरुण 100% तयार होतो, कारण त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास वाढल्यावर तो कोणतीही गोष्ट करायला तयार होतो. फक्त पैशाने माणूस व्यावसायिक बनत नाही, त्याचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. आणि इको फ्रेंडली लाईफ हे काम करतंय, हे सिद्ध झालंय. गरीब शेतकऱ्याची मुलं किंवा शहरातली सुशिक्षित बेरोजगार मुलं आज व्यवसाय करायला लागली आहे. 4 वर्षामध्ये त्यांच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालंय, ते लखोपती झाले, त्याच्यापैकी काही करोडपती सुद्धा झालेले आहे. ही जमेची बाजू आहे. आणि म्हणून हे जर आपण समजून घेतलं, एका मुलाला किंवा मुलीला ट्रान्सफॉर्म होऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी फक्त 4 वर्ष लागतात. त्याचप्रमाणे एक झाड लावलं आपण फळझाड, तर 4 वर्षामध्ये त्याला फळं येतात आणि फळं आल्यानंतर पुढे आपल्याला त्याची मशागत करायला लागत नाही आणि त्या ठिकाणी ते झाड वाढत राहतं, प्रत्येक वर्षी ते फळं देत राहतं, कुठलेही फळं ते झाड आपल्याकडं ठेवत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. आपण सुद्धा निसर्गाचाच एक भाग आहे.
गेल्या 16 वर्षापासून मी याचा अनुभव घेतोय आणि ह्या अनुभवातून हे सिद्ध झालंय की आपण काम करत राहिलं पाहिजे. कुठलंही रिटायरमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या त्या त्या संस्थेत, बँकेत, गव्हर्नमेंटमध्ये असू शकतात, पण लाईफमध्ये कोणतंही रिटायरमेंट असण्याचं कारण नाही. मी स्वतः या ठिकाणी तुमच्यासमोर जे काम करतोय, एक 77 वर्षाचा तरुण आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम करतोय. मला कोणताही आजार नाही, डायबेटीस नाही, बीपी नाही, कारण आंब्यासारखा मी वाढतोय, आंब्यासारखी फळं देण्याचं काम करतोय. आणि हे करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचे जे अनुभव आहे ते तरुणांबरोबर शेअर करतोय. आणि भारतामध्ये फक्त 4 वर्षामध्ये जसं झाडाला फळं येतात आणि ते कायम देत राहतं, तसं 4 वर्षामध्ये भारतामधल्या प्रत्येक तरुणाला आणि तरुणीला आपण जर सांगितलं तर तुला जे काही आवडतं त्याच्यावर फक्त 4 वर्ष फोकस कर, त्याच्यावर तू व्यवसाय कर किंवा नोकरी करायची असेल तर नोकरी कर किंवा राजकारण समाजकारण करायचं असेल ते कर, पण 4 वर्ष त्याच्यावर फोकस केल्यानंतर तो तरुण किंवा तरुणी तयार झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण भारत हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपल्याला करायचं आहे ट्रान्सफॉर्मेशन आणि 4 वर्षात हे ट्रान्सफॉर्मेशन करण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबर सगळ्यांनी सहयोग दिला तर आपल्याला कुठेही मोठ्या प्रमाणात सभा, मिटिंगा किंवा गर्दी करण्याची गरज नाही. डिजिटल माध्यम हे जे आहे या माध्यमातून आपण जगभर पोहोचू शकतो. सध्या आपल्याला फक्त महाराष्ट्रात जायचं आहे, काही अडचण नाहीये. आपला प्रचार, रिटायरमेंट, आळस या सगळ्या गोष्टी आपण जुगारून दिल्या आणि डिस्ट्रक्टिव्ह चेनला आपण सुपडा साफ करायचंय, तोडून टाकायचं आहे. हे सगळं करताना आपल्याला फक्त काय करायचंय, 139 कोटीमधील जनतेमधील तरुणावरती काम करायचं आहे. आणि ते काम करताना आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह चेन तयार होणार आहे. एकदा कन्स्ट्रक्टिव्ह चेन तयार झाली की फळझाडं ही तरुण आपल्या पायावर राहतील आणि संपूर्ण देश स्वयंपूर्ण समृद्ध झाल्याशिवाय 4 वर्षात राहणार नाही. अशा प्रकारचा हा अनुभव हा तुमच्याबरोबर मी शेअर केला आहे आणि इथून पुढे हे असंच चालू राहणार आहे आणि याच्यातून कन्स्ट्रक्टिव्ह चेन महाराष्ट्रात आणि भारतात तयार होईल आणि डिस्ट्रक्टिव्ह चेन ऑटोमॅटिक संपून जाईल. त्यासाठी फक्त तरुणांना आपल्याला पाठबळ द्यायचंय, त्यांना घेऊन आपल्याला काम करायचं आहे.